नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशनच्या विदर्भस्तरीय कार्यशाळेला कानाकोपऱ्यातून पोहोचला पदाधिकाऱ्यांचा जनसमुदाय. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशनने नागपूर गणेशपेठ येथील स्वॅगस्टे हाऊस हॉटेलमध्ये विदर्भस्तरीय कार्यशाळेचा बहारदार व दिमाखदार सोहळा आयोजित केला होता. या कार्यशाळेला विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये पदाधिकाऱ्यांचा व अनेक सदस्यांचा या ठिकाणी मोठा जनसमुदाय पोहोचला होता. या भव्यदिव्य कार्यशाळेचे उद्घाटन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे, राष्ट्रीय महासचिव शैलेंद्र पाटील, राष्ट्रीय कोषाध्यक्ष मारुती बडगेवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर बिजन कुमार मंडल, राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर विनय कांबळे, राष्ट्रीय महिला प्रभारी कल्पना हवेलीकर, राष्ट्रीय महासचिव सहसचिव सुधीर रामटेके, राज्य प्रवक्ता डॉक्टर पारस शंभरकर, राज्य प्रभारी सुजाता शेंडे, राज्य संघटिका सुषमा ढेंगरे व राष्ट्रीय केंद्रीय समिती सदस्य अनुपकुमार भार्गव यांनी दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाच्या पहिल्या सत्राला सुरुवात केली. उद्घाटनाच्या प्रस्तावनेला राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर विनय कुमार कांबळे यांनी सुरुवात केली. यानंतर राष्ट्रीय अध्यक्षांनी संघटनेची वाटचाल व संघटनेच्या मागील 3 महिन्यातील प्रगतीचा अहवाल सादर केला. 75 दिवस आणि 250 सदस्यांचा या संघटनेत समावेश यावर उपस्थितांनी टाळ्यांनी प्रतिसाद दिला. यानंतर संघटनेचे राष्ट्रीय महासचिव शैलेंद्र पाटील यांच्या हस्ते विदर्भातील सदस्य व पदाधिकाऱ्यांना त्यांचे ओळखपत्र वितरित करण्यात आले. संघटनेची कार्यपद्धती या विषयावर राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर विनय कांबळे यांनी मार्गदर्शन केले. स्वयंरोजगार व कौशल्य विकास या शासकीय योजनांची माहिती विभागाचे जनसंपर्क अधिकारी श्रीनिवासन सर यांनी उपस्थितांना दिली व अनेक क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध असून त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा यासंबंधी मार्गदर्शनही करण्यात आले. आणि मी या संघटनेच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी रोजगारासंबंधित विषयावर नेहमी मदत करण्यास सदैव तयार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी मार्गदर्शन करताना दिली. अनेक प्रश्न उत्तरानंतर पहिले सत्र संपताच स्नेहभोजनाचा व्यवस्था यावेळी करण्यात आल्याने अनेकांनी आनंद लुटला. यानंतर दुसऱ्या संघटनेच्या दुसऱ्या सत्राला सुरुवात करण्यात आली. यावेळी सभागृह भरगच्च भरून होते. सर्वप्रथम संघटनेच्या डिजिटल वेबसाईटचे अवलोकनही करून ती संघटनेच्या सेवेत रुजू करण्यात आली. यावेळी महिलांचे संरक्षण आणि त्यांचे पालन या विषयावर <clears throat> जिल्हा महिला संरक्षण अधिकारी व शासनाच्या प्रवक्त्या सौ मंजुषा रहाणे मॅडम यांनी विस्तृत माहिती देत महिलांची मने जिंकली. यानंतर ओबीसी वकील महासंघाच्या राष्ट्रीय समन्वयक ॲडव्होकेट समीक्षा गणेशे मॅडम यांनी उपस्थितांना संविधानातील तरतूद, कलम आणि संरक्षण कायदे यासंबंधी मोलाचे मार्गदर्शन केले. यानंतर विदर्भातील भंडारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र गोडशेलवार, गोंदिया जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मेरगवार, गडचिरोली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्रीनिवास दुल्लमवार, चंद्रपूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सौ पूजा शेरकी, पुणे जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष कांचन थोटे, नागपूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा कांचन शंभरकर, <clears throat> यवतमाळचे जिल्हाध्यक्ष विवेक वानखेडे, वर्धेच्या जिल्हाध्यक्षा सौ प्रमिला नाईक व नागपूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष युवराज उके यांनी आपल्या जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी बजावल्यामुळे त्यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन त्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले.
लोग स्कूलिंग के बाद एम्प्लॉयमेंट कार्ड नाम का शब्द जानते होंगे, एम्प्लॉयमेंट कार्ड। आप
यावेळी विदर्भातील जिल्हाध्यक्षांनी आपले मनोगतही व्यक्त केले हे विशेष. यानंतर समारोपीय भाषणात संबोधित करताना राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे यांनी सर्व उपस्थितांना आपल्या वाणीने मंत्रमुग्ध केले होते. या विदर्भस्तरीय कार्यशाळेत संपूर्ण नियोजनाची जबाबदारी प्रमुख म्हणून राज्य प्रवक्ता डॉक्टर पारस शंभरकर यांनी पार पाडली. त्यांच्या नियोजन समितीमध्ये जिल्हाध्यक्ष कांचन शंभरकर, विदर्भ उपाध्यक्ष माधुरी बिवगडे, फादर कमिटी सदस्य इंदिरा सिंग राणा, ज्योती दास, शाहीन शेख, योजना बोरकर, निलिमा जांभूळकर, अल्ताफ शेख, शुभांगी सोळंकी, अनिता मेश्राम, रोशन निमकर, प्रीतम दुधे यांनी अथक परिश्रम घेऊन ही कार्यशाळा यशस्वीरित्या पार पाडली. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन फादर कमिटी सदस्या सौ संघमित्रा सुदामे यांनी केले, तर आभार राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर विनय कुमार कांबळे यांनी केले. राष्ट्रगीताने या विदर्भस्तरीय कार्यशाळेची सांगता करण्यात आली. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जे न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.